और नहीं तू अपनी लोड़ जाए हमें देखे जागो।
चल बाहर निकल।
ठीक है।
तुम तो बाबा ना हाथ बनाओ ना पाँव बनाओ, एक देखिए तुम बाबा तुम हाँ ताको गोल ना तुम
एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्न झालेलं होतं, घरामध्ये बरेचसे लोक होते, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र ती जी महिला आहे त्या महिलेला एका दुसऱ्या पुरुषाचा नाद लागलेला होता, म्हणून ती महिला नवऱ्याच्या मुकाट्या मुकाट्या प्रियकराला भेटत होती, नाहीतर मग प्रियकराला भेटण्यासाठी बोलवत होती. जेव्हा जेव्हा तिला संधी मिळेल तेव्हा तेव्हा ती प्रियकराला तिच्या घरी बोलत होती, नाहीतर मग दुसऱ्या ठिकाणी जाऊन सगळं काही मनमोकळेपणानं करत होती. आता नेहमीप्रमाणे एक दिवस त्या महिलेला तिच्या प्रियकराची मोठ्या प्रमाणात आठवण आली आणि आठवण एवढ्या मोठ्या प्रमाणात आली की तिनं थेट प्रियकरालाच घरी बोलवलं. पण मात्र यामध्ये यावेळी घरामध्ये सगळे काही लोक होते आणि एवढ्या लोकात देखत तिनं प्रियकराला घरी बोलवायची हिंमतसुद्धा केलेली होती. पण मात्र मध्यरात्र झालेली असल्यामुळं घरातले सगळे काही गाढ झोपेमध्ये होते. तिला वाटलं कोणालाही काही समजणार नाही, काही नाही. ठरल्याप्रमाणे सगळे गाढ झोपे गेल्यानंतर त्या महिलेनं तिच्या प्रियकराला घरामध्ये बोलवलं, गपचूप दरवाजा उघडला आणि रूम लावून घेतली आणि रूममध्येच ती महिला आणि तिचा प्रियकर दोघंजणं नको ते कृत्य करत होते. पण मात्र त्यांचा आवाज रूम बाहेर गेला, नवऱ्याला जाग आली आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेश राज्यातील आग्र्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे आणि त्या महिलेचं लग्न झालेलं असूनसुद्धा घरामध्ये बरेच सदस्य असूनसुद्धा त्या महिलेला एका व्यक्तीबरोबर प्रेम झालेलं होतं, तिचं लफडं जमलेलं होतं. विविध ठिकाणी जात होती, भेटत होती, सगळं काही मनमोकळेपणानं करत होती. पण मात्र एक दिवस जेव्हा तिनं तिच्या प्रियकराला घरामध्ये बोलवलं होतं तेव्हा मग घरामध्ये सगळे काही जमा झालेले होते आणि ते गाढ झोपेमध्ये होते. गाढ झोपेमध्ये असताना तिनं प्रियकराला घरामध्ये बोलवलं, दार उघडलं, दरवाजा लावून घेतला, रूममध्ये गेली, त्याच्याबरोबर रोमांस करू लागली. पण मात्र तिच्या आवाजामुळं घरच्यांना काही आवाज आला, नवऱ्याला जाग आली. नवऱ्यानं उठून पाहिलं, त्या महिलेच्या घ रूमचं दार वाजवलं. दार वाजवल्यानंतर तिला उठवलं तेव्हा समजलं की तिच्या अंगावरचे कपडे काही व्यवस्थित नाही आहेत, म्हणून त्या नवऱ्याला त्या ठिकाणी संशय आला. त्यानं रूममध्ये इकडून तिकडून खाली वाकून सगळं काही पाहिलं, पण मात्र ती महिला त्या ठिकाणी एकटीच होती. त्या ठिकाणी दुसऱ्या रूममध्ये कोणीसुद्धा नव्हतं. घरचे लोक घरामध्ये कोणीतरी आहे, आवाज नेमके कुठून येत होते हे शोधून पाहत होते, पण मात्र जेव्हा घरामध्ये कोणी आढळलं नाही तेव्हा त्यांनी तपास चालू केला. तपास करत असतानाच घरामध्ये ठेवलेला एक मोठा संदूक होता, काही जण त्याला पेटीसुद्धा म्हणतात. त्या पेटीकडं नवऱ्याचं लक्ष गेलं आणि त्यानं ती घरातली मोठी पेटी उघडून पाहिली तर त्यामध्ये त्या महिलेचा प्रियकर लपलेला होता. जसा महिलेचा प्रियकर दिसला तसं घरातल्या सदस्यांनी त्या प्रियकराला मारहाण सुरू केली आणि ते व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला. आता त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत होतं की गा त्या पेटीमध्ये लपलेला प्रियकर आहे, त्याच्या अंगावर कपडेसुद्धा नाही आहेत आणि घरातले लोक त्याला बेदम मारहाण करतायत आणि मारहाण करून त्याला पोलिसाच्या ताब्यातसुद्धा दिलेला आहे आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाईसुद्धा केलेली आहे. सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललं आहे हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता त्या महिलेचं लग्न झालेलं होतं, घरामध्ये नवरा होता, दुसऱ्या रूममध्ये झोपलेला होता, घरामध्ये इतरही सदस्य होते, पण मात्र त्या महिलेची हिंमत एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढली की घरामध्ये सगळे असूनसुद्धा तिनं प्रियकराला घरी बोलवलं. आता तिनं बोलवलं तर बोलवलं, यांनासुद्धा कशाला जायचं. आता तो सुद्धा तिच्या घरी गेला, हिंमत दाखवली, एवढी हिंमत दाखवली की त्याला बेदम चोप त्या ठिकाणी बसलेला आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसलेलं आहे. लोक कधी काय करतील हे सुद्धा सांगता येत नाही. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.